लोकशाही केवळ मतदानापुरती मर्यादित नसते, ती मुळात विचारांची आणि संस्कारांची शिकवण असते. अशीच शिकवण उचगाव इथल्या कन्या विद्या मंदिर शाळेनं विद्यार्थिनींना प्रत्यक्ष अनुभवायला दिली आहे. या शाळेत 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी शालेय मंत्रिमंडळ निवडणूक ईव्हीएम प्रमाणे इलेक्ट्रॉनिक पद्धतीनं घेण्यात आली आहे. लोकशाही शाळेत रुजते जेव्हा विद्यार्थ्यांना मत देण्याची संधी मिळते, अशा शब्दात शाळेच्या शिक्षक वृंदांनी भावना व्यक्त केल्या. कन्या विद्या मंदिर उचगाव इथं 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी शालेय मंत्रिमंडळ निवडणूक ईव्हीएम प्रमाणे इलेक्ट्रॉनिक पद्धतीनं घेण्यात आली आहे. या अनोख्या उपक्रमात विद्यार्थिनींनी लोकशाही मूल्यांचा प्रत्यक्ष अनुभव घेतला. ही संपूर्ण प्रक्रिया 2 जुलै रोजी सकाळी 11 ते दुपारी 2 या दरम्यान पार पडली. इयत्ता तिसरी ते सातवीच्या एकूण 151 विद्यार्थिनींनी आपला मताधिकार बजावला. उमेदवारी अर्ज जमा करणं, माघारी घेणं, चिन्ह वाटप, प्रचार मतदान, आचारसंहिता आणि निकाल अशी सर्व प्रक्रिया अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीनं पार पडली. मतदानासाठी विद्यार्थिनींना स्लिप दिली गेली, बोटाला शाई लावण्यात आली आणि त्यानंतर टॅबवर बटन दाबून मत नोंदवलं गेलं. बाहेर शिस्त राखण्यासाठी बाल पोलिसांची नेमणूक करण्यात आली होती. एकूणच वातावरण खऱ्याखुऱ्या लोकसभा निवडणुकीसारखं भासवत होतं. या अभिनव उपक्रमातून नेतृत्व गुण, निर्णय क्षमता, जबाबदारी आणि लोकशाही मूल्यांची मुहूर्तमेढ विद्यार्थिनींच्या मनात रोवली गेली आहे. या कार्यक्रमाचं उद्घाटन छत्रपती विकास सेवा सोसायटीचे चेअरमन नारायण मन्नाडे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी माजी चेअरमन बाळासाहेब संकपाळ, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष कृष्णा त्रेवडे, उपाध्यक्ष गणेश नागटिळक, कुमार विद्या मंदिरचे मुख्याध्यापक संजय लोंढे, पालक आणि शिक्षक वृंद उपस्थित होते. या उपक्रमाचं संयोजन मुख्याध्यापक नारायण बेळणेकर यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर निशा काजवे, शुभदा सुतार, रेखा मांडरेकर, संध्या कासार, आशाराणी भोसले आणि रवींद्र बडे यांनी केलं. लोकशाही शाळेत रुजते जेव्हा विद्यार्थ्यांना मत देण्याची संधी मिळते, अशा शब्दात शाळेच्या शिक्षक वृंदांनी भावना व्यक्त केल्या.